1983च्या बालभारती पुस्तकातील पाचवा धडा आहे मृगाजीन. लेखक आहेत ब. ग. कुलकर्णी. गुरुजींच्या छात्रालयात एक तडवी नावाचा मुलगा होता. चांगली उंची, परंतु किंचित सडपातळ अशी त्याची अंगकाठी होती. त्याच्या चेहऱ्यावर विनय व आवाजात माधुरी होती. तडवी म्हणजे अतिअबोल. कुणीही बोलावे आणि तडवी श्रोत्याचे काम करावे. एके दिवशी मधल्या सुट्टीत नेहमीप्रमाणे मुले गुरुजींच्या खोलीत जमली. गुरुजी मधल्या सुट्टीत विहिरीवर जात. त्याप्रमाणे ते बादली, तांब्या घेऊन गेले. इकडे तिकडे काही पुस्तके पडली होती. काही मुले ती पुस्तके चाळू लागली. जवळ मृगाजीन पडले होते. आकाराने ते लहानच, परंतु त्याच्यावरील सारे केस उडाले होते. बारीक बारीक भोकेही त्याला पडली होती. त्याच्याकडे पाहून एक मुलगा म्हणाला, हे मृगाजीन अतिभाग्याचं. गुरुजींच्या पायाची धूळ नेहमीच अंगावर घेतं. कधी कंटाळा नाही, कुरकुर नाही. आपलं देह जणू झिजवला. गुरुजी का नवीन मृगाजीन नको आहे, परंतु त्यांना ते मिळावं कसं? दुसरा म्हणाला. इतक्यात शाळेची घंटा झाली. मुले पळाली. गुरुजी धोतर धुवून आले तो मुले पळालीही होती. त्या गोष्टीला काही दिवस लोटले. शाळेचे पहिले सत्र संपले. दिवाळीची सुट्टी लागली. सुट्टी सुरू झाली तशी संपलीही. बाहेर गेलेली मुले नव्या उत्साहाने परतली. एकमेकांना भेटताना त्यांना खूप आनंद होऊ लागला. तडवीही आपल्या मित्रांसह गावात आला होता. मित्रमंडळींचा बोलण्याचा विषयही इतरांप्रमाणेच सुट्टी कशी घालवली असाच होता. मध्येच तडवीला आठवण येऊन तो आनंदून म्हणाला, अरे, तुम्ही उद्या सारे मधल्या सुट्टीत भेटा हां. सर्व त्याच्याकडे पाहू लागले. तुम्हाला मी एक गंमत सांगणार आहे. सर्वांचंच कुतूहल वाढले. सांग की, कळू दे तुझी गंमत, अधीराने एकाने म्हटले. दुसऱ्या दिवशी शाळा भरली. मुलांचे डोळे मधल्या सुट्टीकडे लागले. आज चौथा तास संपेना. शिपाई झोपला का? घड्याळ बंद पडले आहे. मुले आसपासात कुजबुजू लागली. तेवढ्यात घंटा झाली. मुले आपापल्या वर्गातून बाहेर पडली. तडवी आज मधल्या वेळचा फराळही विसरला. इकडे तिकडे कुठेही गुरुजी नाहीत असे त्याने खात्री करून घेतली. आसपास ते नाहीत हे पाहून तो प्रार्थना मंदिरात गेला. तिकडून तो परत येताच मुले गोळा झाली. काय हो, सांगा ना तुमची ती गंमत.
आम्ही म्हणू लागलो, गंमत सांगताना फारसे आढेवेढे घेऊ नयेत. लोकांच्या मनावर उगीचच ताण पडतो. एक जण काकुळतीने म्हणाला. थांबा, अशी गर्दी करू नका. तडवी म्हणाला. पांढऱ्या शुभ्र कापडात काहीतरी गुंडाळले होते. आम्हाला वाटले त्याने काहीतरी खायला आणले असावे. बाहेरगावाहून येणारा मुलगा आपल्याबरोबर काहीतरी आणतोच ना? तडवीने डोळे मोठे करून सर्वांस दटावून सांगितले, चूप! आम्हाला अधिकच हसू आले. तडवी पुन्हा मोठ्याने म्हणाला, चूप! आपण सारेच आज गुरुजींना चकित करणार आहोत. तडवी हळूहळू कापड दूर करू लागला. आमचे सर्वांचे डोळे त्याकडे लागलेच होते. शेवटी एक सुंदर मृगाजीन बाहेर आले. ते पाहून सर्वांनाच आनंद झाला. तडवी मात्र अधिक गंभीर होऊन म्हणाला, मृगाजिनाविषयी आपला झालेला वाद तुम्हास आठवत असेल. त्या दिवसापासून नवं मृगाजीन माझ्या डोळ्यासमोर फिरू लागलं. सुट्टीत मी घरी गेलो. सातपुड्यांच्या टेकड्यांमध्ये माझं घर आहे. सातपुडा म्हणजे खानदेशाचं वैभव. दरवर्षी मी मोठ्या सुट्टीत घरी जातो तेव्हा रानावनात हिंडतो, घोड्यावर बसतो, रपेटही करतो. या वेळीही दिवाळीला घरी गेलो. रानात गेलो. हरणांचा मोठा कळप पाहिला. त्यात एक मोठा थोरला काळवीट होता. कळपाच्या पुढं किती डौलदार गतीनं तो चालला होता. तडवी, पुढं त्याचं काय झालं? सर्व सांग लवकर, नाही तर सुट्टी संपेल. बाळकृष्ण अधीर होऊन म्हणाला. ठीक, म्हणून तडवी सांगू लागला. काळवीट साध्या हरणांपेक्षा खूप मोठा असतो. त्याची शिंगही मोठी असतात. हा काळवीट कळपाच्या पुढं होता. मधून मधून शिंगानं मातीव करत होता. मी दुरून हे बघत होतो. मला एकदम गुरुजींच्या मृगाजिनाची आठवण झाली. माझा घोडा शिकारीला फारच पटाईत आहे. त्याला टाच दिली. त्यानं रोख ओळखला. वाऱ्याप्रमाणे तो हरणाच्या मागं लागला. माझ्याजवळ काडतूस भरून बंदूक तयारच होती. हरणी पळाल्या. काळवीट व त्यामागं घोडा यांची जणू शर्यतच लागली. अधूनमधून काळवीट थांबून मागं पाहू लागला. घोडाही त्याच्या दिशेनं धावला. काळवीट मान फिरवून पळू लागताच एका काटेरी जाळीत त्याची शिंगं अडकली. मी लगेच चाप ओढला. बंदुकीचा आवाज झाला. काळवीट धाडकन खाली आदळताच मी खाली उतरलो. त्याने आपले चारही पाय पोटाशी आवळले होते. डोळे वर लावले होते. जखमेतून बळबळ रक्त वाहत होतं. थोड्याच वेळात त्यानं आपला प्राण सोडला.
पावऱ्यांना मी बोलावलं, त्याचं कातडं काढलं आणि ते इथं आणलं. तडवीचे बोलणे संपले. त्याने रुमालाने आपले ओठ पुसले, कपाळ पुसले. बाळकृष्णाने ते मृगाजीन हाती घेतले. लांब रुंद ते मृगाजीन. त्यामागे तडवीचा पराक्रम होता. रामने जुने उचलले व तेथेही नवीन घातले. सर्व तिकडे बघत होते. गुरुजी एका हातात धोतराचा पिळा व दुसऱ्या हातात बादली घेऊन हळूहळू येत होते. आम्हाला पुन्हा हसू आलं. आता गुरुजी चकित होणार ना? आमचा अभिमान वाढत होता. पराक्रम दुसऱ्याचा, आनंद मात्र आम्हाला. गुरुजी आले. त्यांनी बादली खाली ठेवली. नंतर धोतर झटकून बांबूवर घातले व ओले हात धोतरालाच पुसत ते खोलीत शिरले. आम्ही ओठ दाबून हसू लागले. गुरुजींनाही काहीतरी गमतीदार घडले. गुरुजींनाही काहीतरी गमतीदार घडले असल्याची जाणीव झाली. ते इकडे तिकडे बघू लागले. त्यांना काहीच दिसेना. खाली पाहिले तोच बाळकृष्णाने टाळी वाजवली. सर्व खो खो हसू लागले. गुरुजींना नवे मृगाजीन दिसले. त्यांनी विचारले, कुणी आणलं रे हे? तडवीनं, गुरुजी, राम म्हणाला. होय रे तडवी, तू का आणलंस? फारच सुंदर नि मोठं आहे हो, गुरुजी आनंदून म्हणाले. मागे एकदा ह्या तुमच्या फाटक्या मृगाजिनाविषयी आमचं बोलणं झालं होतं. त्याच वेळी तडवीनं आणण्याचा निश्चय केला होता, मोहन म्हणाला. परंतु आमची आतापर्यंत खूप करमणूक झाली. तडवीनं शिकारीचं किती सुंदर वर्णन केलं. गुरुजी, याला सातपुड्याचा फार अभिमान आहे. तडवी इतकं बोलू शकतं हे कुणासही खरे वाटणार नाही. गुरुजी, खरंच तडवी वरून दिसतो तसा नाही. गजाननने तडवीची स्तुती केली. तडवी खाली बघत होता. केल्या श्रमाचं आज त्याला समाधान मिळाले होते. मुले त्याच्याकडे बघत राहिली. त्यानंतर ते गुरुजींकडे बघू लागली. तडवीनेही मान उंच केली. गुरुजींचे डोळे भरून आले होते. तडवी, माझ्याकरता एका स्वच्छंदी आनंदी प्राण्याला तू ठार केलंस. किती वर्षांचा होता तो? किती आनंदाने खेळला असेल आतापर्यंत. कुणालाही त्याचा उपसर्ग नव्हता ना? का मारलंस त्याला? खावं प्यावं, उड्या माराव्या, परंतु त्रास नाही हो देऊ कोणाला. किती मऊ त्याचं अंग, रेशमासारखे केस, खडबडीतपणा, जणू नाहीच कशाला. जवळ घ्यावं, येतं धावतं.
खातं झाडपाला नि कोवळं गवत. माणसाच्या माणुसकीवरच याचा सारा विश्वास. फार फार प्रसन्न हा प्राणी. कोवळं कोवळं गवत खाता खाता वाढतो, मोठा होतो, खेळतो, बागडतो, वृद्ध होतो. नंतर मरण आलं तरच त्याचं मृगाजीन घ्यावं हो. तसं तू ते केलं नाहीस. तू माझ्याकरता, अगदी माझ्याकरताच एका निरपराधी आणि आनंदी प्राण्याला ठार मारलंस. तडवीने मान वर केली. त्याच्याही डोळ्यात अश्रू दिसत होते. भरल्या डोळ्यांनी पाहून तो म्हणाला, गुरुजी, यापुढं नाही मारणार मी हरीण. तुमच्यासारखाच होईन मी पवित्र. निदान प्रयत्न तरी करीन. तडवीने डोळ्यांना रुमाल लावला. गुरुजींची ही शिकवण आमच्या हृदयावर कायम कोरली गेली आहे. गोष्ट कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा.